अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
रविवार दिनांक 18 जानेवारी रोजी केबीपी विद्यालयाच्या मैदानावर संजीवनी युवा प्रतिष्ठान व युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून कोपरगाव शहरात प्रथमच भव्य अशा पतंग महोत्सव 2026चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाला तरुणांसह महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी महिलांनीही मोठ्या उत्साहात पतंग उडवण्याचा आनंद घेत कार्यक्रमात विशेष रंगत आणली. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवकांना मोफत पतंगाचे वाटप करण्यात आले. तसेच उडणाऱ्या पतंगांसाठी आकर्षक बक्षिसांची घोषणा करण्यात आली होती. कार्यक्रमात संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे, कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह अनेक नगरसेवक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पतंग महोत्सवामुळे परिसरात आनंदी व उत्साही वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी कुटुंबासह सहभाग घेत या उपक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी उपस्थित नागरिकांना गॅसचे फुगे वाटप करून ते एकत्रितपणे आकाशात सोडण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष आकर्षण मिळाले. कार्यक्रमाच्या निमित्ताने नगराध्यक्ष पराग संधान व रेणुकाताई कोल्हे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच या उपक्रमाला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व नागरिकांचे आभार मानले.
नमस्कार. आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये पहिल्यांदाच पतंग उत्सव हा होत आहे. आपल्या कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये हे भव्य दिव्य असं एक खूप आनंददायी महोत्सव, पतंग महोत्सव होत आहे. खरं तर आपल्या कोपरगावमध्ये दहीहंडी हे सुद्धा पहिल्यांदा विवेक भैया कोल्हे यांनीच आपल्या कोपरगावमध्ये सुरू केलं होतं आणि आज पतंग उत्सव हा पहिल्यांदा विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सुरू झालेला आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान त्याच पद्धतीने कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने हे महोत्सव आज KBP मैदान इथे होत आहे. खरं तर आपल्या कोपरगावच्या जवळच येवला इथे अनेक वर्षांपासनं पतंग महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात होतं. आपल्या कोपरगावात सुद्धा असं काहीतरी एक तरुणांना आवडेल असं हे एक नवीन उपक्रम विवेक भैया कोल्हे यांनी सुरू केला आहे.
5 मिनिट चॉकलेट.
तर मी सर्वप्रथम सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. खरं तर हे पतंग उत्सव सुरू करण्यामागे हेतू असा आहे की आपल्याला थोडी जनजागृती करायची आहे. आपण पाहतो संक्रांतीच्या वेळी आपल्या शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणीच अनेक दुर्घटना होत असतात मांजा जो आहे त्याच्यामुळे. तर ह्या महोत्सवातनं आम्ही असा एक मेसेज सर्वांना देण्याचा प्रयत्न करत आहोत की आपण ते मांजे न वापरता, नायलॉनचे दोरे न वापरता, जे साधे दोरे आहेत ते वापरून सुद्धा आपण पतंग उडवू शकता आणि तेवढाच आनंद आपण घेऊ शकता.
मला असं वाटतं खरं तर फक्त संक्रांतीत मजा म्हणून पतंग उडवणं नाही, तर ह्या मागे खूप काही एक शिकण्यासारखं सुद्धा आहे. बघा, एक साधा पतंग आहे, पण तो आपल्याला काय शिकवतो की जर वारा विरुद्ध असेल तरच पतंग हा उंच उडू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात जर संकट अडचणी आल्या तर त्याच्यातनं आपण शिकून मात करून आपल्या आयुष्यात आपण खूप मोठे होऊ शकतो. बघा, जर पतंगाला उंच उडायचं असेल तर त्याची जी डोर आहे ती मजबूत लागते. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात सुद्धा जर आपल्याला उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्या आयुष्यातले मूल्य हे खूप स्ट्रॉंग पाहिजे, घट्ट पाहिजे. त्यामुळेच आपण आयुष्यात खूप काही मिळवू शकतो. वेळ प्रसंगी आपल्याला जे पतंगाची डोर आहे ती आपल्याला सैल सोडावी लागते. त्याच पद्धतीने आपण आयुष्यभर प्रामाणिक प्रयत्न हे करत राहायचे. कधीही कुठलंही काम करो ते अति प्रामाणिकपणे आपण करायला पाहिजे आणि शेवटी त्याचं जे फळ मिळणार आहे ती डोर आपण भगवंतांकडे सहजपणे सोडून दिली पाहिजे आणि आपल्या प्रामाणिकपणेचं नक्कीच आपल्याला एक चांगलं फळ त्यातनं मिळेल. त्याच पद्धतीने आपल्याला कधी कधी ही जी डोर आहे ती घट्ट आवळावी सुद्धा लागते. त्याच पद्धतीने वेळ प्रसंगी आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या मनावर ताबा हा ठेवता आला पाहिजे, संयम आपल्याला हे ठेवता आलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी या साध्या पतंगातनं आपल्याला शिकायला मिळतात. त्याचमुळे मला असं वाटतं की या पतंग उत्सवाचं महत्त्व संक्रांतीमध्ये खूप मोठं आहे आणि विवेक भैया कोल्हे तसेच आपल्या कोपरगाव नगर परिषद आणि आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष परागजी संधान यांनी ह्या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सगळे युवा कार्यकर्ते यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करते की पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये पतंग महोत्सव होत आहे, पण अतिशय चांगलं नियोजन त्यांनी सगळ्यांनी केलं आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद नागरिकांचा, युवकांचा, महिलांचा, लहान मुलांचा आपल्याला मिळालेला आहे. तर सगळ्यांचे पुनश्च ह्याबद्दल मी अभिनंदन करते आणि सगळ्यांना आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. त्यामागे आमचे ज्येष्ठ नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून हा पतंग महोत्सव होत आहे. कारण विवेक भैयांनी कायमच सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा या सगळ्यांनाच प्रोत्साहन दिलेलं आहे. जसं दहीहंडी असेल, आपला गोदावरी नदीच्या काठी श्रावणामध्ये आरती महोत्सव आयोजन असेल, सामूहिक सामुदायिक विवाह असेल, या सगळ्यांच्या मार्फत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे का जेणेकरून सर्व कुटुंबाला आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद घेता यावा याकरता आपण सार्वजनिक पतंग महोत्सव आयोजन केलेला आहे आणि त्याला भरभरून कोपरगावच्या नागरिकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो आणि यापेक्षाही पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तशी आपल्या पतंगाने भरारी घेतली तशी विकास कामांबद्दल भरारी घेणार का?
नक्कीच आमच्या ज्या पतंगाने आता 2025च्या इलेक्शनमध्ये भरारी घेतली, त्याच पद्धतीने कोपरगावच्या विकासाची सुद्धा ती शहराची जी भरारी राहील ती तालुक्यात सुद्धा त्याच पद्धतीने भरारी राहणार आहे आणि आमचा पतंग हा कायमच असाच उंच उडत राहणार आहे.